हे काय बनवते साहेब?
कोकमाचा सार बनवते. त्यासाठी हे साहित्य घेतले.
गरमी आहे म्हणून ना?
हा, गरमीतून कोकमाचा सार चांगला आणि आरोग्याला चांगला असतो.
हां.
गरमीतून थोडा तरी करून कधीतरी खाल्लेला चांगला असतो. त्याच्यासाठी हे साहित्य घेतलं आहे मी. खोबरं आहे अर्धे कवड नारळाचे, हे एक मिरची घेतली ओली, 5-6 पाकळ्या लसणीचे आहेत, हे कोथिंबीर, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा हळद. ह्याच्यात हे आपण वाटून घेणार आता
हे काय बनवते म्हटलं?
कोकमाचा सार. सुकी कोकमा ही भिजत घातली मी, उकडून घेतलेत 10-12.
हां.
ते आता हे नारळाचं दूध हे वाटप आणि हे सगळे गाळून घेणार आपण. आता हे वाटप लावून घेऊ. आता गरमी आहे ना, हां,
हे सीझनल आहे. सीजनल प्याने गरम्यात नाही चांगलं.
हे आता वाटप वाटलं ना, हे आपण गाळून घेऊया. गाळून याचा चोथा नाही घ्यायचा अजिबात आतमध्ये. खोबऱ्याचं म्हणजे खोबऱ्याचं दूध येतं याच्यात, असं गाळून घ्यायचं आपण, काढून पुरं.
हं.
मिरची, कोथिंबीर, जिरं सगळं वाटप वाटलं आहे त्याचं, असं घ्यायचं काढून. थोडीशी हलकी ही 10-12 कोकमं भिजत घातली, थोडीशी हलकी उकळली, त्याला वाफ काढून घेतली 5 मिनटं, जास्त नाही.
हां. किती वेळ भिजत घातलं आपण? हां. आणि मग उकळली.
हां, थोडे उकळले, ह्या अर्क निघाला तो आता ह्याच्यात गाळून घ्यायचा.
हे चांगला अर्क निघण्यासाठी. ह्याच्यातच.
हां हां हां, तसं हे पण गाळून घ्यायचं.
हे जसं वाटण सगळं गाळून घेतलं आहे, हा इथे चोथा काढून टाकला आहे.
जसं आगळ असतो कसा.
हां, या चोथ्याची चटणीसुद्धा होऊ शकते.
हां हां,
हं.
ह्याच्यात कसला कण नाही पाहिजे, ह्याच्यात
हां.
पुरं सगळं गाळून घेतलं आहे. ह्याच होता तो ह्याचा, ह्या काय.
शरीराला थंडावा देणारं कोकमाचं सार.
हां, मस्तपैकी.
हं.
हे बघा, आता टोप ठेवला मी तापत. हे तेल एक पळी ओतलं आहे. जरा तेल गरम झालं, लसूण टाकायचं, थोडीशी मोहरी, हे जिरं, कढीपत्ता, हा हिंग, हिंग थंडाव्यासाठी कोकमाच्या सारात चांगला असतो. झाली फोडणी झाली आपली. हे आता आपण ओतूया. ना थोडासा आपण गूळ टाकणार आहोत चवीपुरता.
मीठ.
मीठ पण टाकायचं आता. आता मीठ टाकून घेते आधी, नंतर गूळ टाकायचं. उकळायला लावलं.
हा कोकमा सार आवडला तर सबस्क्राईब नक्की करा, कोण नवीन असतील त्यांनी.
हां,
आणि बेल आयकॉन हिट करा.
कारण बऱ्याच दिवसांनी आमचा व्हिडिओ आहे, बरेच दिवस व्हिडिओ पण नव्हता.
हां, काही कौटुंबिक कारणामुळे आम्हाला तसं हां, बाबांच्या आजारपणामुळे
15 दिवस तर व्हिडिओच नव्हता, व्हिडिओ बंद होता.
बंद होते, प्रसंग बेकार आला होता आमच्यावर.
ते आता बघूया म्हटलं कोकमाचा सार तरी दाखवूया म्हणून केले रेसिपी. हे बघा साराला आपल्या उकळी आली आता. तर या चवीपुरता मी गूळ टाकते, एवढा काढा बस.
हे बघा, आपला हा सार कोकमाचा सार तयार झाला आहे. कसा झाला तो सांगा, कमेंट करा, लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत.